जय सद्गुरू मैत्रिणींनो, मी प्रियांका, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आकाड महिन्यातले शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्या आहे. आज आपण आकाड तळून खाणार आहोत. यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे अर्धी वाटी, दोन वाटी ज्वारीचं पीठ आणि दोन चमचे आपल्याला बेसन घ्यायचं आहे. यामध्ये कोथिंबीर, मीठ, हळद आणि ठेचा टाकायचा आहे आणि आपल्याला ओवा टाकायचा आहे, सोडा थोडासा टाकायचा आहे आणि तीळ टाकायचा आहे, लसूण पेस्ट टाकायची आहे. आणि अशा पद्धतीने पीठ मळून आपल्याला अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे तयार करून हातावरती असे थापटून घ्यायचे आहेत. छोट्या छोट्या पोळ्या तयार करायच्या आहेत. तर यामुळे ओव्यामुळे आपल्या पोटाला याचा त्रास होत नाही आणि सगळी पीठ आपल्या पोटात जातात. यामुळे उत्तम आपल्या आरोग्यासाठी उत्तम असतं. या दिवसात आपण हिरवट पुजतो, निवद करतो आणि अशा पद्धतीने तुमच्या इकडेही असं करतात का, हिरवट वगैरे पुजतात का, ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशा पद्धतीने हे पुरे आपण तळून घेतलेले आहेत, कोंडभळी तळून घेतलेले आहेत. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करून कमेंट करायला विसरू नका. Thank you. Subscribe.